माझे नाव आराध्या वसंत दुकानदार, इयत्ता दुसरी. पाठ फुलांचे संमेलन. एका सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी. पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला, चला चला, फुलांचा राजा आला, चला स्वागताला. सगळी फुले सावध झाली, आपापल्या जागेवर थाट उभी राहिली. मग गुलाबाच्या लाल टोपऱ्या सुंदर ऐटीत आगमन झाले. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले. सगळीकडे शांतता पसरली. सदाफुलीने छान गाणे म्हटले. झेंडूने गोष्ट सांगितली. फुलपाखराने नाच करून दाखवला. निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले. जाई जुई बाजूला उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले. मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले. माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले. माझे मन हरखून गेले. मी आज खूप आनंदी आहे. आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागतासाठी मीच पुढे असायचो, पण आज माझे स्वागत, मन अगदी प्रसन्न झाले. मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळ राहो. प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलवा असे मला मनापासून वाटते. धन्यवाद. सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या, जणू काही टाळ्याच वाजवल्या आणि तिथे फुलांच्या संमेलनाची सांगता झाली. अनन्याला अचानक जाग आली. तो काय गंमत! समोर तिच्या वाढदिवसाला मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन उभ्या होत्या. धन्यवाद.